गेल्या काही काळापासून राज्यातील गुन्हेगारीच्या घटना सतत वाढताना दिसत आहे. अशातच आता सोलापूर जिल्ह्यातून मोठी बातमी समोर आली आहे. बीड जिल्ह्यातील युवा व्यावसायिकाने सोलापुरातील बार्शीत स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याचं समोर येत आहे. गोविंद जगन्नाथ बर्गे असं या आत्महत्या केलेल्या युवकाचं नाव असून तो मूळचा बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील रहिवासी असल्याची माहिती समोर येत आहे. प्रेम संबंधातील वादातून ही धक्कादायक घटना झाल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. बार्शी तालुक्यातील सासुरे गाव परिसरात एका काळ्या रंगाची गाडी उभी असल्याची माहिती वैराग पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासणी केली असता त्या कारमध्ये एक इसम मृतावस्थेत आढळून आला. गोविंद जगन्नाथ बर्गे असं त्याचं नाव. लुखामसला माजी उपसरपंच असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांना गाडीत एक पिस्तूलही सापडलं. या पिस्तुलाने गोळी झाडल्यानं बर्गे याचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी त्याचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. पण यामागचं कारण काय पाहूया. मृत govind barge यांच्या मेहुण्याने दिलेल्या फिर्यादीनुसार दोन हजार चोवीस मध्ये धाराशिव जिल्ह्यातील एका कला केंद्रात गोविंद यांची नर्तिका असलेल्या तरुणीशी ओळख झाली. या ओळखीचा फायदा घेऊन तिने गोविंदसोबत प्रेमसंबंध ठेवलं. वेळोवेळी पूजाने govind barge यांच्याकडून पैसे, जमीन, सोने नाणे घेतले. मात्र काही दिवसांपासून ती गेवराई येथील बंगला माझ्या नावावर करा, भावाच्या नावावर पाच एकर शेती करण्यासाठी दबाव टाकत होती. असं नाही केल्यास तुमच्याशी बोलणार नाही आणि तुमच्यावर बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल करेन, अशी धमकी नर्तिका तरुणी देत होती.
नातेवाईकांचा जो एक मित्र आहे तो सांगत होता की बाबा तिने पैशाची मागणी केली, तिला कुठं पाच एकर जमीन घ्यायची होती त्यासाठी ती, आणि तिचा काय पंधरा तारखेला वाढदिवस आहे असं सांगण्यात आलं होतं. त्या वाढदिवसा दिवशी मला दहा तोळ्याचं लॉकेट गिफ्ट कर असं असं बी सांगण्यात येते.
गेवराईचं घर तुम्ही नवीन बांधलेलं आहे, ते घराचं घर जे आहे ते माझ्या नावावर करा असं देखील ब्लॅकमेलिंग
असं पण ऐकायला आलं होतं की माझ्या नावावर घर करते आणि मला इथं वैरागमध्ये पाच एकर, बार्शीजवळ कुठंतरी पाच एकर जमीन घेऊ दे. त्यांनी अशात तिला हार्ड कॅश वगैरे बी दिलेली, फोनवर फोन पे वर पण एंट्री आहेत. हे सगळं तपास पोलीस यंत्रणा करल.
यासाठी तिने वारंवार तगादा लावल्यानं फिर्यादीचे भाऊजी म्हणजेच govind barge यांनी स्वतःच्या पिस्तुलाने कानशिलात गोळी घालून आत्महत्या केली, अशी फिर्याद लक्ष्मण चव्हाण यांनी पोलिसात दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पूजा देवीदास गायकवाड हिच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात आता पोलीस काय कारवाई करणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.
सदर पूजा गायकवाड यांचे दीड दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते, पण सध्या काही ती तिच्या संपर्कात नव्हती आणि त्यामुळे भेटीतून भेट त्यांची झाली नाही आणि काही थोडंसं अशा ह्याच्यातून नैराश्यातून काही अशी घटना झाली असावी. प्रथमदर्शनी आपल्याला आत्महत्येचा प्रकार निदर्शनास येत आहे आणि मैताकडे गाडीमध्ये जे पिस्टल वेपन मिळून आलेलं आहे त्याच्याबद्दलसुद्धा आम्ही खात्री करत आहोत. मयत इसमाकडे मैता सदर अग्निशस्त्र पिस्टलचं काही लायसन वगैरे आहे का, नाही, नसेल तर ते त्यांनी कोणाकडून घेतलं, विकत घेतलं, याबद्दलसुद्धा चौकशी करत आहोत.